नमस्कार शेतकरी मित्र.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा बरं.
काळुराम सोनबा चव्हाण. मला दादा म्हणतात गावात.
दादा म्हणजे आणि गाव कोणतं तुमचं?
निमगाव म्हाळुंगी.
बरं, आता हे तुमचं जे बीटाचं पीक आहे तर त्याला आपलं Dynamic Krushi Model अंतर्गत आपण ट्रीटमेंट केली होती.
हा. हा, बरोबर.
सुरुवातीपासून खतांचं नियोजन, फवारण्या कोणत्या घ्यायच्या, तर ते तुम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली घेतला.
सगळं सगळं घेतलं.
आता याच्यामध्ये जर आपण हा माल जर बघतोय तर हा माल एकदम गोळा साईज माल आहे.
गोळाच आहे ना.
गोळाच आहे का नाही?
हा.
हे बीट माझ्या मते एक बीट पावशेराचं जाईल नाही का?
जवळजवळ.
पावशेराचं भरलच एक बीट.
जवळजवळ भरत.
एकदम बीटाला आपला रिझल्ट एकदम खास बसलेला आहे. हे जे पानाच्या जे रुंदी आहे, काडी आहे, हे जे शेतकरी मित्रांनो तुम्ही जे बघू शकता की ही जी पानाची रुंदी आहे, ह्याची हाईट आहे आणि हा जो बल्ब आहे, तर ह्या कंदाची जी साईज आहे तर ही एकदम एक नंबर झालेली आहे.
एक नंबर. हो.
बरं, सगळ्यात शेवट शेवट आपण या प्लॉटला किंगचा डोस दिला होता.
हो, दिलता ना.
आपल्या इंडिकेम कंपनीचा किंगचा रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
एक नंबर वाटतो.
फुगवण करायला एक नंबर आहे का नाही?
ते एक तर पाण्यावर एक सोडला, पाण्या त्याच्यावर एक पाणी, त्याच्यानंतर एकच पाणी दिले.
हा, त्यानंतर एकच पाणी.
दोनच पाणी दिले. तीन बस आहे पाहिजे होती शेडची, पण ती दोनच बसली.
हा,
आता मी काही पाणी देऊ शकत नाही.
आता पाणी देऊन त्याच्या आणि एकदम लय ओव्हर साईज करून पण काय उपयोग नाही.
याच्यावर काढायची. नाही ना, मग ते मार खाते ना.
मार खाईन. एवढ्या वरतीच काढलं तर मार्केटला याला रेट चांगला राहतो का?
हो.
आता हे सगळं आपल्याला करून जी तुम्ही ट्रीटमेंट आपली वापरली, समजा रेग्युलर जे लोक बीट करतात त्यांचा समजा एकराला 10,000 खर्च होत असेल तर तुमचा 15,000 खर्च झाला असेल.
हा. माझा 5,000 ज्यादा धरायचा.
हा, पण हे 5,000 रुपये एक्स्ट्रा घालून या पद्धतीचं उत्पादन काढून तुम्ही समाधानी आहेत का?
हा. हो, आहे ना, लई समाधान.
आता लकीली आता बीटाला 30-35 रुपये रेटही आहे, तर प्लॉटचे दोन पैसे घडून पण जाते.
हो, जातील.
पण जरी समजा रेट नसला तर शेत 15ने जरी गेले तरी परवडतंय.
15 रुपयाने जाऊ दे ना, तरी मला परवडते आज. हो.
आणि मेन म्हणजे कसं आहे की एक शेतकरी म्हणून आपल्याला पीक एक नंबर आणता आला पाहिजे. आपल्या वावरामध्ये जे पण आपण फळ करतोय का कुठल्या पिकाचा, तो एक नंबर आणता आला पाहिजे.
हो, आहे. एक नंबर आला पाहिजे उद्या मार्केट तर शेवटी नशिबावर खेळले ना.
मार्केट नसे आता समजा 10 जरी असतं, पण आता ही जी साईज आहे बेटाची, ह्याच्यामध्ये ॲव्हरेज एक नंबर बसत.
नशीब, हा. एक नंबर.
ते कमी जरी बाजार मिळाला असता तरी आपल्याला कुठंतरी पडतं बसले असते.
बसते बसते बसते.
दोन पैसे खर्च करून योग्य मार्गदर्शनाखाली पिकाचं जर तुम्ही नियोजन केलं तर अशा पद्धतीचं तुम्ही बीटासारख्या पिकाचं पण उत्पादन घेऊ शकता, बंपर मालाची साईज काढू शकता.
हो,
बरं, बालाजी अॅग्रो एजन्सी निमगाव म्हाळुंगे इथून तुम्ही सगळी औषधं घेतली.
हो. सगळे सगळे फार टोटल सगळं त्यांच्याकडच.
हा, दुकानदारांचं तुम्हाला
खत, औषध, फवारण्या काय लागन ते त्यांच्या याने सगळं करतो.
त्यांचं मार्गदर्शन कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
काय त्यांच्याकडनं काय कमी नाही ना पडलं तुम्हाला?
एक नंबर वाटतं. काहीच नाही कमी.
वेळोवेळी योग्य तो सल्ला
मला समजून आले की त्यात साहेब ते.
त्यामुळे नाही घेतात ना?
हो, आता माल निघस्तवर लाख 2 लाख रुपये माझे काय.
नाही, ते काय रॉयल दुकानदार आहे तसे, शेतकऱ्यांचं
हा, नाही, माझ्या इथं नाही कोणाला संभळीत. मला जास्त संभळायचं, माझा जास्त संबंधित, जुने संबंधित.
जुने संबंध असतील.
सुरू केलं ना दुकान, दुकान टाकल्यापासून एक रुपयाच आपण कुठून काय आणलंच नाही.
हा,
त्यांच्या कसं
हा, आणि जे गरज आहे तेच देतात ते.
गरज आहे ते आपण सांगायचं.
आणि ज्याचं हा, हे प्रॉब्लेम आहे आणि ज्याचा रिझल्ट आहे त्याचं त्यांना प्राधान्य असतं की हे बाबा तुम्ही सोडा.
हा, सोडा.
आणि त्यांच्याच आपण प्रेरणे खातर यांचा प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली घेतला होता आणि तो सक्सेसफुली आपण केलेला आहे.
हम्म.
आता 2-3 दिवसात याची हार्वेस्टिंग होईल.
हम्म.
तुम्ही हे सगळं आमचं कृषी मॉडेल वापरून समाधानी आहे का?
हो हो, समाधान फुल.
ते आमच्या पद्धतीने शेड्यूलमध्ये जर प्लॉट केला तर पीक नियोजनबद्ध केलं तर चांगलं येत आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, काय अडचण नाही.
धन्यवाद.
या नियमाने झालं पाहिजे हा सगळं. आता हे किती दिवसाचे पीक आहे? अजून 2 दिवस टाइम, 3 दिवस टाइम, 2 महिन्याची वाट.